रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचे महात्म्य, संत परंपरा व फड परंपरा पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून. तसेच सोबत पहा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी विठ्ठल पाटील, अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र. आज माझ्यासोबत संत नामदेवरायांच्या बाबत माहिती सांगण्यासाठी संत नामदेव फडाचे प्रमुख निवृत्तीदादा नामदास आमच्या वारकरी साहित्य परिषदेचे खजिनदारही आहेत आणि ते आज मागील भागात राहिलेले काय अनुत्तरित समाजासाठीच्या प्रश्नास उत्तर देण्यासाठी आपण आलेले आहात. आपलं स्वागत आहे.
धन्यवाद काकाजी.
फड परिवार किंवा संत नामदेवांचा परिवार जो आहे त्यात प्रामुख्यानं कोणते संत आहेत?
आता नामदेवराय फड परंपरा म्हणजे कीर्तन माध्यमातून पुंडलिक रायाच्या जवळ नामदेवरायाचे कीर्तन चालत असत. पुंडलिका पाशी नामा उभा कीर्तन अशी. याच्यामध्ये कोण होत होतं तर याच्यामध्ये प्रत्यक्ष परमात्म्याने टाळ घ्यायचा.
अच्छा,
येवण्या पांडुरंगन सवे टाळ धरी अंग. आता ऐकायला बसणारी मंडळी कोण होती,
हा तेच महत्वाचं आहे.
ऐकणारी बसणारी मंडळी कोण आहे? तर आला एक प्रसंग म्हणून बोलतो तुम्हाला की बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की सगळे संत पंढरीत येतात पण संत सावता महाराज पंढरीत येत नव्हते, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
हा
पण नामदेवाच्या कीर्तनामध्ये सावता महाराज ऐकायला बसले होते असं वर्णन आहे.
आहे.
हो, निवृत्ती ज्ञानदेव सोपान सावता नामयाची कथा ऐकत आहे.
अरे वा, म्हणजे तोही पुरावा आहे की सावता माळी महाराज सुद्धा
हो, पंढरीला येत होते, येत होते पंढरी.
आणि नामदेवांच्या कीर्तनात भक्त पुंडलिकांच्या पुढे बसत होते.
हो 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 बसत होते. पुंडलिक रायाच्या जवळ कीर्तन चालायचं, नामदेवरायांनी कीर्तन करायचं आणि ते कीर्तन करत असताना सगळ्या संतांनी नाचायचं, गायचं, कीर्तन करायचं. त्या काळात असणारे चोखोबाराय याने मात्र लांब असं उभं राहायचं आणि कीर्तन श्रवण करायचं. इकडे टाळ वाजले की नाही तिकडे टाळ वाजवायचा, इकडे उड्या मारली की तिकडे उड्या मारायच्या.
अंतर ठेवायचं, कारण ते अंत्यादी होते, अचूत होते.
अंतर. नामदेवांनी ते पाहिलं, अरे सगळी इकडे भक्तीचा आनंद घेतात आणि ते तिकडे कसं काय? म्हणून प्रत्यक्ष एक दिवशी नामदेवांनीच त्यांना गाठलं जाऊन विचारलं, हे असं का तुम्ही आमच्याकडे काय येत नाही, इकडं का भक्ती टाळ वाजवत नाही? त्यांनी सांगितलं की मी तुमच्यामध्ये मिसळून घेऊ शकत नाही, अशा पद्धतीचा माझा जन्म आहे. त्यांनी सांगितलं, हे कोणी सांगितलं म्हणजे तुम्हाला? याता याती धर्म नाही विष्णुदासा आणि निर्णय तो ऐसा वेदशास्त्र. नाथांचं एक प्रमाण आहे, वैष्णव सेवा अत्यंत कठीण ते ते जाती नाही का प्रमाण, हो का शूद्र अथवा ब्राह्मण भक्ती प्राधान्य वेदार्थ.
अरे बापरे,
आम्हा भाविकाची जाती एक विदका श्रीपती, तुका म्हणे भलते याती विठ्ठल चित्ती तो धन्य. तुका म्हणे महाराजांचं एक प्रमाण अजून एक आहे, तुका म्हणे याती होका तयाची भलती, म्हणजे याती तुका म्हणे नाही जाती सवे काम. हे तर हे आपल्यात भेद मानला जात नाही.
म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
हाच धर्म, हाच धर्म विष्णुमय हाच धर्म, हा हाच हाच हाच.
भक्ती हाच विष्णुमय हाच धर्म.
आणि मग त्यांना जवळ घेतलं आणि त्यांच्याकडून भक्तीचा मार्ग नामदेवांनी करून घेतला की त्यावेळेसपासून चोखोबारा हे नामदेवांचे शिष्य झाले परिवारातील.
परिवारातील
चोखोबारा चोखोबारांचे मेहुणे बंका महाराज हे नामदेवांच्या फडावर काटीकर काटीकर होते.
राका बंका, त्यांच्या पत्नी बहीण,
नाही नाही, राका बंका हा हे वेगळे आणि हे बंका महाराज म्हणजे चोखोबारांचे मेहुणे.
हा,
हे दोघं काटीकर म्हणजे जे चोपदाराचं काम असतं, चोखा मेळा बंका काटीकर पुढे, हा परिवार नामदेवांचा आहे.
ते हे करत होते. अरे वा, म्हणजे हे चोपदार होते महाराजांचे त्या काळात.
हो हो हो,
ज्या काळात माणसाला माणूस समजलं जायचं नाही, त्या काळात संत नामदेवांनी चोखोबांना अधिकार दिलाय भक्तीचा आणि चोपदारकीचा.
बरोबर. त्यावेळेस असंही वर्णन आहे नामदेवराय चोखोबाराय तर असं वर्णन करतात, जो पांडुरंग परमात्मा मी पाहिला नव्हता तो तुम्ही मला दाखवला, म्हणून तुम तुमचे माझ्यावर खूप उपकार आहे. धन्य धन्य नामदेवा केला उपकार जीवा. माझ्यावर उपकार करून तो असणारा पांडुरंग परमात्मा तुम्ही मला दाखवला. नामदेव नामदेवांच्या शिष्य परंपरेमध्ये चोखोबाराय बंका महाराज ही मांदियाळी लागली.
म्हणजे लावून मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने किंवा नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ह्या नामदेवरायांच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
हम्म नाही, संप्रदायामध्ये लावणी मृदंग श्रुती टाळ घोष हे जे काही सांप्रदायिक वाद्य आहेत तेवढेच वाद्य वाजवायला आपल्याला संतांनी परवानगी दिली आहे. इतर वाद्य कीर्तनामध्ये तसे चालत नाहीत. तुकोबारायांचं प्रमाण आहे की आता आपण
नाही, मी बऱ्याच मंडळींना विचारलं की जे काय हे नवरस वगैरे आहेत त्याच्या पलीकडचं हे संगीत आहे की हे ह्याची ताकद आमच्या त्या नवरसात सुद्धा नाही असं म्हटलेलं.
बरोबर बरोबर,
आणि ते नामदेवरायांनी मग
हो हो, कीर्तन पद्धतीच नामदेवांनी चालू केलेली आहे. फळ फळ परंपरेच्या आद्य म्हणजे आद्य फळकरी म्हणून नामदेवांची ओळख जशी आहे तशी कीर्तन आद्य कीर्तनकार म्हणून सुद्धा नामदेवांची ओळख आहे.
अच्छा
कीर्तनची पद्धती आपण आज सांप्रदायिक कीर्तन पद्धती जी पाहतो, ती कीर्तन पद्धती नामदेवरायांनी सांप्रदायिक बरं का, वारकरी सांप्रदायिक, वारकरी सांप्रदायिक पद्धत ही नामदेवरायांनी चालू केली.
हा, जय हरी विठ्ठल वगैरे किंवा टाळ विना पखवाज.
हो, टाळविना अमृत, हे जे काय टाळविना मृदंग,
हं. काही लोक ते बँड मधली कणात आणतात, काही लोक पेट्या आणतात, काही लोक ढोलचे आणतात, काय पाहिजे ते चालतंय.
<laughs> आता हे काय थोडस आता ह्या
ते दुर्दैव आहे. नाही, काय असतंय, माझ्या संगीताला किंवा कुठल्या वाद्याला विरोध नाही, पण परंपरेचं एक महात्म्य आहे आणि ते काय असं कुठलं त्यात कुठली त्रुटी नाही की ते संगीत दिल्यानंतर माणसाला थोडंसं असं तर लावून मृदुंग सुती टाळ घोषे शेवू ब्रह्मरस आवडीने सांगितलंय.
बरोबर बरोबर, हे संतांनी घालून दिलेली परंपरा आहे.
म्हणजे सोमरस हा चार तास नशा देतो, बेहोश ठेवतो माणसाला संसाराच्या भूमिकेतून, पण ब्रह्मरस जन्मोजन्मासाठी मिळतो आणि तो नामदेवरायांनी सुचवलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर,
आणि जे जे आपणाशी ठावे
ते ते इतर असे सांगा.
शहाणे करावे सकळ जनाशी.
<laughs> सगळं बरोबर.
तर हे नामदेवरायांची भूमिका आहे. तर ह्यामध्ये आणखीन एक नामदेवरायांच्या बद्दल हे आहे की संत मुक्ताबाईंनी त्यांना कच्चं गाडग असा उल्लेख केला, ही काय भूमिका आहे?
मानवी देहामध्ये आल्यानंतर गुरुची भेट होणं आवश्यक असतं, कारण गुरुशिवाय ज्ञान नाहीच.
मग वारकरी संप्रदायात यारे यारे लहान थोर आहे, सकळाशी येथे अधिकार आहे, आम्हा पंढरपूरकरांना नाही अभिमान, पाया पडे जन एक एक आहे.
हम्म हम्म हम्म.
मग हे सगळं समानतेची भूमिका आहे. आणि आपण तर म्हणताय अं, गुरु हा शब्द,
ज्या ज्या मार्गाने जायला पाहिजे तो मार्ग दाखवणाराच त्यालाच गुरु म्हणतात ना.
अच्छा, मग त्याबद्दल काय नामदेवरायांची भूमिका आहे?
मग नामदेवरायांचा भूमिका म्हणजे असं होतं की नामदेवरायांना मी मगाशी सांगितलं, वयाच्या बाराव्या दिवशी देवाचं दर्शन आहे. नामदेव पुत्र झाला
प्रसाद तर पाचव्या वर्षी त्यांनी चारवलेला आहे, पण द
पाच वर्ष, पण बाराव्या वर्षी नामदेव हे नावच देवाने ठेवलेलं आहे. नामदेव पुत्र झाला विठोबा बारशासी आला, साडी चोळी व पैरण शेला मुंडासा घेऊन सरी बिंदली माथेली नाना रत्न मुक्तापळी अवघे आनंद चित्ती पाय लोळे घालते मनी याचे नाव काय आणि दाशी जनीस आनंद होय.
अच्छा अच्छा,
म्हणजे नामदेवरायाचं आणि देवाचं एवढं प्रेम होतं की नामदेवरायाच्या भक्ती बारा दिवसाच्या भक्ती पुढं पांडुरंग परमात्मा नामदेवरायाची आत्या झाला. नाव कोण ठेवतं?
पण विठ्ठलानेच ठेवलं.
नाव इतर आपल्या समाज
हा, मा आपले कुटुंबाचे प्रमुख ठेवतात, मामा हा,
नाही नाही, जे लेकरू जन्माला येतं त्या जन्माला लेकराला ज्यावेळेस आपण बारसं त्याचं करतो त्यावेळेस त्या बारशाचा नाव ठेवण्याचा मान जो आहे तो त्याच्या आत्याकडे असतो.
अच्छा,
बरोबर आहे का नाही? त्या लेकराची आत्या जी जन्माला येणार आहे त्या मुलाच्या आत्या लेकराचं नाव ठेवत असते पाळण्यामध्ये. तसं नामदेवरायाचं नाव देवानं ठेवलं म्हणजे परमात्मा नामदेवरायाची आत्या बारा दिवसाच्या भक्ती, एवढी नामदेवरायाची भक्ती श्रेष्ठ होती.
म्हणजे भक्तीपोटी प्रसाद घेतला, भक्तीपोटी नाव ठेवलं, नामदेव.
हो. आणि मग हे रोज दोघांचं उठणं बसणं होतंच नामदेवरायचं आणि देवाचं.
मग त्यातून हा
पण ज्यावेळेस संत सभा भरली त्या संत सभेमध्ये प्रामुख्यानं निवृत्तीनाथ महाराज,
म्हणजे प्रत्यक्ष साक्षात सृष्टीच्या निर्मात्याच्या सहवासात असणारे नामदेव आणि मग ते संत बैठकीत बसल्यानंतर तो कच्च्या गाडग्याचा विषय आला.
नामदेवराय, हो, संत सभे संत बैठकीत संत बैठकीत बसल्यानंतर निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, सोपानदेव, मुक्ताबाई, गोरोबा काका आधी संत मांदियाळीची सभा भरली होती.
अच्छा
मग त्याच्यामध्ये विषय निघाला, काका तुम्ही आमच्यामध्ये वयानं श्रेष्ठ आहात, तुम्ही आमच्यापेक्षा वयानं मोठे आहात, ज्ञानानं मोठे आहात.
अच्छा, असं आमच्या मुक्ताई म्हणाले आपल्या.
निवृत्तीनाथांनी विषय काढला.
अच्छा, दादा निवृत्त दादाने, आपणही फडवी परंपरेतले निवृत्ती दादा आहात.
हा, आणि मग त्यांनी <laughs> चोखोबाराय बंका महाराज हे नामदेवांचे चोपदार, तसे हे शिष्य परिवारामध्ये होते. तसंच जनाबाई महाराज त्यांचा अधिकार त्या काळामध्ये गंगाखेडे नंतर जन्म, पण लहान वयातच पंढरीला आई वडिलांच्या बरोबर राहिले.
अच्छा,
नामदेवांचं कीर्तन ऐकल्यानंतर मला आता पंढरी सोडायची नाही या निर्धारान तिथं राहिल्या जनाबाई.
जनाबाई,
मग राहायचं कुठं, इथं कोणाची ओळख नाही काही नाही. नामदेवांच्या जवळ ठेवलं आणि त्यावेळेस त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं, जनाबाई म्हणजे तुम्ही मोठ्या महात्म्यांच्या घरी राहताय, त्यांच्या घरी काम करा. म्हणून त्या दिवसापासून स्वतः जनाबाईंनी नामदेवाचं दास्यत्व स्वीकारलं आणि त्या नामदेवाच्या दासी म्हणून संप्रदायामध्ये प्रसिद्ध झाल्या.
अच्छा,
पण दासी जरी असल्या तरी त्यांचा अधिकार एवढा होता की प्रत्यक्ष भगवान परमात्मा त्यांच्या घरी दळण कांडण करण्यासाठी, झाडलोट करण्यासाठी त्यांच्यासाठी म्हणून तिथे येत होता.
त्यांचे सहकारी म्हणून असा उल्लेख आहे तो.
त्यांचं हो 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 रात्रंदिवस मज पाशी दळू कांडू लागल अशी, असं वर्णन आपल्याला वाङ्मयामध्ये पाहायला मिळतं.
अच्छा, म्हणजे त्या काळात पुरोहितांच्या सुद्धा महिलांना भक्तीचा, वाचनाचा, लेखनाचा अधिकार नव्हता.
तशा नामदेव जनाबाई महाराज, हो जनाबाई महाराज,
त्या त्या काळात संत नामदेवांनी एका जनाबाई या
हो धनगर धनगर समाजामध्ये होत्या जनाबाई महाराज.
आणि त्यांना तो अधिकार दिला.
हो हो तसंच जसं धनगर समाजामध्ये जनाबाई महाराज, तर प्रामुख्याने नामदेवरायांचे एकेकाळचे कट्टर विरोधक,
बर,
रुक्मिणी मातेचे उपासक. रुक्मिणी मातेनं त्यांना भक्तीवर प्रसन्न होऊन, सेवेवर प्रसन्न होऊन परीस दिला, असे परिसा भागवत की ज्याने अखंड रुक्मिणी मातेसमोर भागवताची सेवा करावी, त्यांना परीस दिल्यामुळे परिसा भागवत हे नामाभिमान त्यांना प्राप्त झाले.
अच्छा, तेही नामदेवरायांच्या परिवारातले.
हो, त्यावेळेस नामदेवरायांचा अधिकार कळाला की तो एक छोटासा प्रसंग आहे की प्रत्यक्ष पूर्ण वाळवंट नामदेवरायांनी परिस्मय केलं होतं. रुक्मिणी मात्यांना त्यांना परीस दिला. एके दिवशी नामदेवरायांच्या पत्नी आणि त्यांच्या पत्नी दोघी चंद्रभागेच्या तटाकाला अं धुणं धुवत असताना सांगितलं की अगं माझ्या मालकाला रुक्मिणी मातेनं परीस दिला, तुमच्या मालकाला काय दिलं पांडुरंगानं?
अरे बापरे,
म्हणजे परीस काय असतो, म्हणजे अशा अशा पद्धतीचा एक धातू आहे की तो लोखंडाला सोनं करतो, लोखंडाला सोनं करतो.
कुठेही लावला की त्याचं सोनं होत.
दाखव म्हणे कसला आहे ते, मला दे दोन दिवस. घरी घेऊन आल्या, ते लोखंडाला लावलं आणि ते परीस वगैरे झाल्यानंतर ते सोनं मोडलं, चांगला स्वयंपाक वगैरे तयार केला, नामदेवाला बोलून घेतलं. नामदेवाला विचारलं हे कुठनं आणलं, सांगितलं असा असा परीस मला मिळाला आणि त्याच्यातनं आलं म्हणे. बघू कसा आहे परीस दाखव म्हणे मला. बघितलं आणि चंद्रभागेत दिला टाकून नामदेवरायाने.
अरे बापरे,
चंद्रभागेत टाकून दिल्यानंतर ती दोन दिवसाची मुदत होती, आठवडा निघून गेला. परीस काही माघारी ना म्हणून ते आले विचारायला. अगं म्हणजे माझा परीस दे राजाबाई. मी सांगितलं असं असं माझ्या मालकाने परीस तो फेकून दिला, म्हणजे चंद्रभागेत फेकून दिला.
चंद्रभागेत फेकून दिलं. असे.
ते मी खोटं बोलताय म्हणे तुम्ही, तुम्हाला परीस पाहिजे म्हणून तुम्ही लपवून ठेवला ना आम्हाला देत नाही म्हणे तुम्ही.
अरे बापरे
तर दोघीचे थोडीशी वादावाद लागल्यानंतर नामदेवराय आले, परिसा भागवत आले. नामदेवरायाने सांगितलं परीस परीस काय करताय, किती परीस पाहिजे चला म्हणे दाखवतो, देतो म्हणे तुमचा परीस.
बापरे
चंद्रभागेमध्ये आणलं, असं वाळवंटाकडे हात केला, ही एवढे परीस आहेत, तुम्हाला जेवढा पाहिजे, लहान घ्या मोठा घ्या, तुम्हाला काय कसा पाहिजे तसा परीस घ्या. आणि असे लहान लहान दगडं, मोठी मोठी दगडं पडलेले पाहिले. परिसा भागवत सांगितले हे परीस कुठं, हे दगड आहेत म्हणे, मला कळत नाही का म्हणे. नामदेवराय म्हणले उचला, परीक्षा करा मग सांगा.
अरे बापरे.
पूर्वीचे काळ लोक कमरेला किल्ले लावायचे, पूर्वीच्या काळात खडा उचलला, किल्ले लावल्यावर सोनं झालं ते.
अच्छा. हो.
मग नामदेवरायाचा अधिकार काळा प्रत्यक्ष प्रचित हे वाळवंट परिस केले, हरपली विषमता द्वैत बुद्धी निरसले.
अरे बाप.
मग नामदेवरायाचे शिष्य तो पत्करलं आणि नामदेवरायांचे ते सेवक झाले. असे ब्राह्मण समाजामध्ये
चोखोबा हे महार समाजाचे, जनाबाई या धनगर समाजाच्या आणि परिसा भागवत हे ब्राह्मण समाजाचे.
सगळा हा नामदेवरायाचा परिवार आहे.
म्हणजे असं नामदेवरायांचा परिवार हा काय ठराविक असं शिंपियाचा असं नाही,
नाही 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 सर्वतोपरी नामदेवराय हो हो सगळे सगळ्यांच्या बरोबर नामदेवरायांनी भक्ती स्वतः केली आणि त्यांच्याकडून करून घेतली.
सकळाशी येते अधिकार तसं. असा हा संत नामदेवरायांचा परिवार आहे.
असा नामदेवरायांचा परिवार आहे.
बापरे. तर निवृत्ती दादा, हा हे एक माहिती आहे वारकरी संप्रदायाची, काय म्हणून की संत बैठक सुरू झाली आणि संत बैठकीमध्ये संत नामदेवांना आमच्या संत मुक्ताबाई आपल्या म्हणाल्या की तुम्ही कच्च गाडगा आहात. तो काय विषय आहे, तर ती काय भूमिका आहे, कच्च कसं म्हणाले एवढ्या थोर महान संत नामदेव ज्यांचं नाव विठ्ठलाने ठेवलं, ज्यांचा प्रसाद विठ्ठलाने स्वीकारला आणि ज्यांना गुरुस्थानी विठ्ठलाने भाग घेतलं, पण तरी त्यांना संत मुक्ताई आमच्या कच्च गाडगं म्हणतायत, हे नेमकं काय आहे?
सकल संतांची सभा बसली होती. निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, ज्ञानोबाराय, गोरोबा काका आदी करून संत सर्व एकत्रित आले असताना दादांनी सांगितलं की याच्यामध्ये कच्चं मडकं कोणतं आणि पक्कं मडकं कोणतं हे ठरवा म्हणे.
अच्छा. अच्छा.
गोरोबा काकांना का काम दिलं ते काकांच्याकडेच का दिलं? पण काका असताना तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि वयोवृद्ध या तिन्ही हा काका आहेत, कारण की वयानं सर्वांपेक्षा ज्येष्ठ.
असं काकांना उपमा दिलेली आहे.
ज्ञानही ज्येष्ठच आणि तपश्चर्याच्या म्हणजे भक्तीच्या मार्गामध्ये ज्येष्ठच असणार आहे.
म्हणजे ही उपमा त्यांना कोणी दिली?
हो, एक विषय चालू झाला बोलण्याचा ओघामध्ये आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही असतानाच परत कुंभार आहात, कच्चं मडकं पक्कं मडकं हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कळेल म्हणजे.
मुक्ताईने. अरे बाप.
मग कच्चं आणि पक्क हा म्हणजे नेमका काय प्रकार? कच्चं म्हणजे देव मिळ ज्याला मिळाला पण कळाला नाही, कारण देव मिळून फायदा नाही.
अच्छा,
आजपर्यंत तुम्हा आम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा देव मिळालाय. साधं उदाहरण आहे, एखाद्यावर एखादं संकट पडलं, त्या संकट कालामध्ये आपण इतर अगदी स्वतःच्या पत्नीचा सुद्धा काही आठव करतो का आपण? नाही. पत्नीचा सुद्धा विसर पडतो, लेकराबाळांचा परिवाराचा विषय पडतो, त्यावेळेस फक्त आठवतो तो देव संकट कालामध्ये.
असं म्हटलंय ना, पाणी इथपर्यंत आलं की माकडीनं आपल्या मुलाला पायाखाली घेते,
एखादा हा की देव देव देवच आठवतो त्यावेळेस. आणि मग तसं देव आठवल्यानंतर देवाला वाटतं चला काही काळ का होईना, आता याच्या मनामध्ये परिवाराविषयी प्रेम नाही, याच्या मनामध्ये कोणाच्या विषयी भाव नाही, सध्या तो मला शुद्ध भावनेनं बोलवतोय, म्हणून याचं संकट निरसन झालं पाहिजे. म्हणून एखादी व्यक्ती तिथे येते आणि त्या व्यक्तीने आपल्या संकटातनं बाहेर काढावं, तसं आपल्या मुखातनं शब्द बाहेर जातात, बरं झालं तुम्ही देवासारखे.
देवासारखे आला.
तो देवासारखे नाही, तो देवच, फक्त तो कळत नाही, हा दोष आपला आहे.
अच्छा, फरिश्ता पाठवतो नाही, तो देवच असतो.
आणि याच्यासाठी आपल्याला गुरु पाहिजे.
अरे बाप,
म्हणजे ज्याला देव कळाला नाही, देव मिळाला पण कळाला नाही, याला कच्चं मडकं म्हणा. आणि जो देव कळाला, विठ्ठल जळी स्थळी भरला रेता ठाव नाही उरला, अजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल, हा परमात्म्याला चराचरामध्ये हरी हरी हरीची दासा हरी दाही दिशा, हा भाव ज्याच्या मनामध्ये तो पक्का.
म्हणजे सृष्टीमधला प्रत्येक जीव.
मग विचारलं हे कच्चं मडकं कोणतं आणि पक्कं मडकं कोणतं? ते दोपाटणं असतं किंवा थापटणं म्हणतात त्याला. थापटणं घेतलं, निवृत्तीनाथांच्या मस्तकाला लावलं. काकांनी सांगितलं हे पक्का आहे, ज्ञानोबाराय पक्के, सोपानदेव पक्क्या, मुक्ताबाई पक्क्या.
अच्छा, चारी भावंडांनाही तपासलं गोरोबा काकाने.
नामदेवराय, हो नामदेवराय बसले होते. नामदेवराय बसले तर नामदेवरायला तोपर्यंत बरं वाटलं. मस्तकाला लावलं, अरे अरे म्हणे एवढ्या सगळ्या मडक्यामध्ये एवढं कच्चं आहे म्हणे मडकं. नामदेवरायला ते सहन झालं नाही. नामदेवरांनी तो विषय त्याग केला, म्हणजे सभा त्याग केली आणि नामदेवराय तिथनं निघाले.
अच्छा,
पंढररायाच्या समोर येऊन पंढरराय पर्याय देता, अरे म्हणे ते संतांनी मला कच्चं ठरवलं म्हणे.
अरे
आता देव रोजचा परिचित नामदेवरायांचा स्वभाव कसा माहित होता. देवानं सांगितलं कोण म्हणतंय म्हणे तुम्ही कच्चे आहेत? नामदेवराय तुम्ही कच्चे नाहीत पण पक्के व्हायचे आहेत म्हणे.
अरे बापरे, देवाने
<laughs> नाही का? देवाने तुम्ही कसं काय असं म्हणताय म्हणे,
शब्द हेच आमच्या जीवाचे जीवन
तुम्ही कसं काय असं म्हणताय म्हणे, ते संत म्हणतायत ते म्हणतात, पण तुम्ही असंच म्हणताय देवा, हो नामदेवराय तुम्ही कच्चे नाहीत पण पक्के व्हायचे, हेच खरं आहे.
व्हायचे.
मग पक्के होण्यासाठी काय करावं लागेल?
अरे बाप.
माझी ओळख सगळीकडे तुम्हाला झाली पाहिजे.
नाही का देवा, माझ्याबरोबर जेवतोस, माझ्याबरोबर दूध पितोस, माझ्याबरोबर फिरतोस, नाही कसं? परीक्षा घेऊन बघा. नामदेवाची तीन वेळा परीक्षा घेतली आणि तिन्ही परिवेश नामदेवाला परमात्मा ओळखता आले नाही. आणि मग देवाने सांगितलं आता मात्र तुम्हाला इथं राहून सांगितलं पक्क व्हावं लागेल.
अरे बापरे, पक्क व्हावं.
आणि याच्यासाठी औंढ्या नागनाथ आला, औंढ्या नागनाथ आला,
अच्छा, ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग
हा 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 त्या औंढ्या नागनाथाला तुम्हाला जावं लागेल. तिथं विसोबा खेचर नावाचे एक महात्म्या, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही अनुग्रह घ्या. मग दर मुक्काम धर्मजल करत करत औंढ्या नागनाथाला आले असताना स्वामींचं विसोबा खेचरांचं घर शोधलं कुठं आहे, तर ते असं वर्णन आहे की महाराज महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून बसले होते, म्हणजे झोपले होते.
म्हणून विसोबा खेचर
हो, वयोवृद्ध होते, ताकद नव्हती, महादेवाच्या पिंडीवर पाय होते त्यांचे.
म्हणजे परंपरेत सांगितलेलं आहे की ज्यांनी नाम ज्ञान ह्या भावंडांना ते हे दिलं नाही, गाडग्याचं एक हे, ते विसोबा खेचर ते तिथं होते
हा हा आणि मग ते हो, आणि मग त्यांनी जे पाय ठेवल्यानंतर नामदेवाने डोक्याला हात लावून घेतला, म्हणे ज्यांना देवच कळाला नाही देवाने त्यांना गुरु करायला सांगितले म्हणे.
देवाचे. अरे बापरे,
आता काय करावं, आत गेले. अहो बाबा म्हणे काय झालं? अहो हे पाय बाजूला काढा, हे प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत. काकाने उपदेश म्हणजे सांगितलं, बाबा माझी ताकद नाही, गलित गात्र झालोय, माझी काही शक्ती नाही, जिथं देव नाही तिथं पाय ठेव.
अरे
आणि हाच तर बोध नामदेवाला द्यायचा होता ना,
अरे बापरे, म्हणजे पक्क करायचं होतं,
जिथं देव नाही, हा जिथं देव नाही तिथं माझे पाय ठेव.
पक्क करायचं होतं,
नामदेवाला तरी समजलं नाही. नामदेवाने ते पाय उचलले, ठेवले, आपोआप महादेवाची पिंड तयार झाली. परत उचलले, परत ठेवले, आपोआप महादेव.
बरोबर.
असं पाच सहा वेळा घडल्यानंतर नामदेवाच्या लक्षात आलं, यांनी देवावर पाय ठेवले नाहीत, यांचा अधिकार असा आहे की प्रत्यक्ष देवानंच यांचे पाय मस्तकावर घेतलेले.
अरे बापरे. आता आपण पाहिली ही चर्चा. आता आमच्या भगिनींच्या महिला हरिपाठ मंडळ, जिथं गाव तिथं महिला संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ व गाव वार्ड तिथे संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ, हेही आम्ही आपल्यासोबत आपण बघत आहात. अशा आमच्या क्रांतिकारी माय माता माऊली भगिनी हे मोठ्या प्रमाणात गावोगावी क्रांती करून चांगला समाज निर्माण करण्याचं आणि गर्भाशयापासून संस्कार ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचे करण्याचं काम सुरू आहे.